नमस्कार. तर आपल्याला जे आतापर्यंत Fulai career क्ला क्लासेसमार्फत तुम्हाला वर्ग, वर्गमूळ, संख्या आणि घन आणि घनमूळ या या चॅप्टरमधले बेसिक जे झालेले आहेत, त्याच पद्धतीने आपल्याला आज शेकडेवारीच्या संदर्भात घ्यायचं आहे. तर पोलीस भरती असेल किंवा सरळ सेवा भरती असेल, तर याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी याच्यामधले दोन किंवा तीन क्वेश्चन येणार आहेत. तर सांगण्याचा एकच हेतू आहे, कष्ट करत राहा. येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला जर आपल्याला कोणत्याही कोणत्याही प्रिपरेशन करण्यासाठी slow steady and discipline win the race, म्हणजे सावकाश गतीने कार्य करत राहायचं. स्टडी म्हणजे नीती नियमत असेल तर त्या पद्धतीमध्ये आपल्याला यश येणार आहे. तर आपल्याला आज शेकडेवारीच्या संदर्भात माहिती घ्यायची आहे. तर शेकडेवारीच्या संदर्भात प्रत्येक जी चॅप्टर आहे त्याच्यावर दोन दोन आपल्याला नियम घ्यायचे आहे त्याच्यात. तर पहिला नियम म्हणजे आपल्याला शेकडेवारीमध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण आहे. तर शेकडेवारी म्हणजे काय? तर एखादी बाब शंभर मध्ये व्यक्त केली जाते, त्याला काय म्हटलंय? शेकडेवारी असं म्हटलंय. तर समजा एखाद्या संख्येचा आपल्याला शेकडा काढायचा, फॉर एक्झाम्पल वीस शेकडा काढायचा असेल तर आपल्याला काय करायचं आहे? वीस शेकडा म्हणजे छेदस्थानी किती आलेला आहे? शंभर. अंशस्थानचा झिरो कटलेला आहे, छेदस्थानचा एक झिरो कटलेला आहे. दोन आणि दहा कशाच्या पट्ट्यात आहे? दोनच्या पट्ट्यात. दोनच्या एक पट दोन आहे, दोनच्या पाच पट दहा. तर या गणिताचं उत्तर किती आलं? एक छेदस्थानी पाच. म्हणजे एखाद्या संख्येचा आपल्याला जर वीस शेकडा जर काढायचा तर त्याचं उत्तर किती आहे? त्याला कितीने गुणायचं? एक छेदस्थानी पाच. त्याच पद्धतीने आपल्याला समजा बारा पॉईंट पाच या संख्येचा शेकडा काढायचा असेल तर आपल्याला बारा पॉईंट पाच असल्यामुळे इथं बारा पॉईंट पाच छेदस्थानी किती आलेलं आहे? शंभर. दशांशच्या पुढे एक अंक असल्यामुळे छेदस्थानी एक झिरो वाढलेला आहे. एकशे पंचवीस भागिले किती आलं? एक हजार. पंचवीसच्या पाच पट एकशे पंचवीस, पंचवीसच्या चार पट शंभर, चाळीस आले. पाच एक पाच, पाचच्या आठ पट चाळीस. तर या गणिताचं उत्तर किती आलं? एक छेदस्थानी आठ. त्याच पद्धतीने तुम्हाला पुढचे जे आहे तर आपल्याला अशा पद्धतीने पंचवीस टक्के हे जर काढायचं असेल तर पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस भागिले शंभर, तर पंचवीसच्या चार पट शंभर, तर या गणिताचं उत्तर किती आलं? एक छेदस्थानी चार. तर असे जर गणित आपण जर काढत राहिलं तर आपल्याला याच पद्धतीने जर टेक्निक काढायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्हाला सदतीस पॉईंट पाच शेकडा काढता येतो. तर सदतीस पॉईंट पाच म्हणजे याचं उत्तर किती येणार आहे? तीन छेदस्थानी आठ येणार. त्यानंतर पन्नास शेकडा जर काढायचा असेल तर पन्नास शेकडा म्हणजे किती आहे? पन्नास एक पन्नास, पन्नासच्या दोन पट शंभर. तर या गणिताचं उत्तर किती आलं? एक छेदस्थानी दोन. याच पद्धतीने सदतीस पॉईंट पाच शेकडा काढायचा, त्याचं उत्तर काय येणार आहे? तीन छेदस्थानी आठ. पन्नास शेकडा जर काढायचा तर एक छेदस्थानी दोन. त्यानंतर सहा नंबरचा जर असेल, समजा बासष्ट पॉईंट पाच शेकडा जर काढायचा असेल तर आपल्याला काय करायचं याच्यामध्ये? पाच छेदस्थानी आठ ने गुणायचं आहे. का? तर आपल्याला बासष्ट पॉईंट पाच म्हणजे छेदस्थानी किती येणार? एक हजार. पंचापटी संख्या, तर या संख्येचं उत्तर किती येणार आहे? पाच छेदस्थानी आठ. त्यानंतर पुढचा जे आहे तर पुढचा जे याच्यामध्ये जर आपल्याला समजा पंच्याहत्तर टक्के जर काढायचं असेल, पंचवीसच्या तीन पट पंच्याहत्तर आहे, पंचवीसच्या चार पट, त्याचं उत्तर किती आलं? तीनच्या स्थानी चार. त्यानंतर पुढे आहे सत्याऐंशी पॉईंट पाच शेकडा जर काढायचा असेल आपल्याला तर या गणिताचं उत्तर किती येणार आहे? सातशे स्थानी आठ. त्यानंतर शंभर शेकडा जर काढायचा असेल तर आपल्याला काय करायचं? शंभर शेकडा म्हणजे शंभर भागिले शंभर म्हणजे एक, त्याचं उत्तर आलेलं आहे. अशा पद्धतीने कोणतीही संख्या जर तुम्हाला काढायचं असेल तर या टाईपचे तुम्हाला उत्तर काढता येणार आहे. त्यानंतर पुढचा हे झाला नंबर एकचा नियम. याच बेसवर कमी कमी तुम्हाला चार पॉईंट म्हणजे अवलंबून आहे, त्या पद्धतीचे आपल्याला घ्यायचं आहे. तर पुढचा जे आहे दोन नंबरचा नियम, रूल्स दोन मध्ये असं सांगितलेला आहे. तर समजा एखादी संख्या दिलेली असेल, किती समजा एखादी समजा बाराशे साठ या संख्येचा बाराशे साठचा समजा आपल्याला किती काढायचे? चार टक्के जर काढायचं असेल तर आपल्याला काय करायचं? चा केव्हा गणितामध्ये चारची जे आला तर त्याला गुणाकार करायचा. तर इथे काय येणार आहे? बाराशे साठ गुणाकार किती आला आहे? चार भागिले शंभर. अंशस्थानचा एक झिरो, छेदस्थानचा एक झिरो कटलेला आहे. चार आणि दहा दोनच्या पटीत आहे, दोनच्या दोन पट चार आलेला आहे, पाच आलेला आहे. एकशे सव्वीस आणि दोनचा गुणाकार केला तर किती आला आहे? दोनशे बावन्न आले. दोनशे बावन्नला करेक्ट पाचला कंप्लीट भाग जात नाही, तर याचं उत्तर काय येणार आहे? दशांशमध्ये येणार आहे. तर पाचच्या पाच पट पंचवीस आलेलं आहे, पाचला दोनला भाग जात नाही, भाग झिरोचा पाचच्या चार पट वीस आलेला आहे. तर या गणिताचं उत्तर किती आलं आहे? पन्नास पॉईंट चार आलेलं आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला समजा ही दुसरं गणित दिलेलं आहे, किती दिलं आहे? समजा चारशे चाळीस चा बारा पॉईंट पाच शेकडा बरोबर किती? जर आपल्याला याचं उत्तर काढायचं असेल तर चारशे चाळीस ला चाळीस चारशे चे आले गणितामध्ये गुणाकार करा, बारा पॉईंट पाच म्हणजे बारा पॉईंट पाच छेदस्थानी किती आलं आहे? शंभर. म्हणजेच आपल्याला इथे चारशे चाळीस गुणाकार एकशे पंचवीस भागिले किती आलं आहे? शंभर. पंचवीसच्या पाच पट शंभर, पंचवीसच्या चार पट शंभर, चारच्या चारशे चाळीस एकशे दहा आलेला आहे. एकशे दहा आणि पाचचा गुणाकार केला, या गणिताचं उत्तर किती आलं आहे? पाचशे पन्नास. त्यानंतर अशा टाईपचं पुढचं एक गणित आहे. तर अशा लेवलचे क्वेश्चन पेपरला सहसा येतात. तीन नंबरचा क्वेश्चन जे आहे तर याच्यामध्ये समजा आपल्याला काय दिलेलं आहे? आठ हजार चारशेचा पंचवीस शेकडा असेल तर आपल्याला काय करायचं? आठ हजार चारशेला चारशे चा म्हणजे गुणाकार आला आहे, पंचवीस शेकडा म्हणजे पंचवीस भागिले किती आला आहे? शंभर. पंचवीस एक पंचवीस, पंचवीसच्या चार पट शंभर, चारच्या दोन पट आठ आलेला आहे, चार एक चार. तर या गणिताचं उत्तर किती आलं आहे? एकवीसशे आलं. म्हणजे साडे दुसरा नियम जे आहे अशा लेवलचे आपल्याला कमीत कमी जेवढे प्रकार आहेत त्याच्यामध्ये जे शॉर्टकट मध्येच घ्यायचे, तर हा दोन नंबरच्या नियमामध्ये काय केलं, जे टक्केवारी आहे त्याला चार चिन्ह गुणाकार करायचा. त्यानंतर रूल्स तीन मध्ये सांगितलं आहे, रूल्स तीन मध्ये नियम मध्ये तीन मध्ये असं सांगितलं, याच टाईपचे आहे फक्त त्याला उलट केलेलं आहे. तर समजा एखादी संख्या दिलेली आहे तर एका संख्येचा एखाद्या संख्येचा एखाद्या संख्येचा एक शेकडा म्हणजे एखाद्या संख्येचा एक शेकडा म्हणजे म्हणजे चाळीस, तर ती संख्या कोणती? तर ती संख्या कोणती? तर असं जर गणित आले तर आपल्याला काय करायचं याच्यामध्ये? एखादी संख्या माहीत नाही त्यावेळेस आपल्याला काय करायचं याच्यामध्ये? एखाद्या संख्येचा एक शेकडा म्हणजे एखादी संख्या काय आलेला आहे एक्स, त्या संख्या एक शेकडा म्हणजे एक्स भागिले किती आला आहे? शंभर आलेला आहे, बरोबर किती आलेला आहे? चाळीस आलेला आहे. तर एक्स ने एक्स ला गुणाकार केला एक्स वर्ग, या दोन्हीचा गुणाकार होणार शंभर आणि चाळीसचा गुणाकार किती येईल? चौदाशे. किंवा हे वर्गमूळ जर काढायचं असेल एक्सचं वर्गमूळ काढलं एक्स आलेला आहे. त्यानंतर याचं आपल्याला शंभरचं वर्गमूळ किती येणार आहे? दहा येणार आहे. चाळीसला दोन मध्ये गट करायचे चार, चार गुणाकार दहा गुणाकार किती आला आहे? शंभर आला एक्स वर्ग बरोबर. तर एक्स बरोबर चारचं वर्गमूळ किती आलंय? दोन, आणि शंभरचं वर्गमूळ किती आलं? दहा. दहाचं वर्गमूळ निघत नाही, मग काय करायचं? दहा ठेवायचे. दहा आणि वीसचा गुणाकार केला वीस, तर एक्स बरोबर वीस वर्गमुळात दहा त्याची किंमत आली. म्हणजे संख्या जर माहीत नसेल आपल्याला तर ती संख्या केव्हा माहित त्याचा एक्स शेकडा दिल्यामुळे त्याचं उत्तर काय आलं आहे? एक्स बरोबर वीस वर्गमुळात दहा दिला आहे. त्याच पद्धतीने दोन नंबरचा क्वेश्चन पाहून घ्यायचा. एखाद्या संख्येचा एखाद्या संख्येचा एक शेकडा म्हणजे छत्तीस, तर ती संख्या कोणती? तर ती संख्या कोणती? तर या गणिताचं उत्तर काढताना आपल्याला तर एक शेकडा म्हणजे काय करायचं आपल्याला? एकही संख्या माहीत नाही म्हणून इथं काय करायचं? एक्स एक्स गुणाकार एक्स शेकडा म्हणजे एक्स भागिले शंभर आले, बरोबर किती आलं? छत्तीस आले. एक्स ने एक्स ला गुणाकार केला एक्स वर्ग, शंभर आणि छत्तीसचा गुणाकार होते, तर एक्स वर्ग बरोबर किती आलेला आहे? छत्तीसशे. तर यानंतर या दोन्हीचं वर्गमूळ काढता एक्सची किंमत किती आलेली आहे? सात आलेली आहे. म्हणजे ती संख्या किती आहे? सात. त्याच पद्धतीने समजा एका ठिकाणी जर पॉईंट मध्ये दिलं असेल तर समजा तीन नंबर एखाद्या संख्येचा एखाद्या संख्येचा एक शेकडा म्हणजे म्हणजे सहा पॉईंट पंचवीस, तर ती संख्या कोणती? असे जर क्वेश्चन आले आपल्याला तर याला काय करायचं आहे? आता इथे पॉईंट मध्ये दिलेला आहे. आता एखादी संख्या माहीत नसल्यामुळे आपल्याला ती संख्या कोणती घ्यायची? एक्स म्हणायची. त्यानंतर एक्स शेकडा म्हणजे गुणाकार आलेला आहे, एक्स छेदाचा किती आला आहे? शंभर बरोबर सहा पॉईंट पंचवीस. छेदाचा म्हणजे इकडे काय होतं? गुणाकारामध्ये होणार आहे. एक्स वर्ग बरोबर सहा पॉईंट पंचवीस गुणाकार किती आला आहे? शंभर. तर याचं उत्तर काढताना आपल्याला काय करायचं? एक्स वर्ग म्हणून काढलं किती आलं? एक्स. तर सहाशे आता दशमलव पुढे दोन अंक असल्यामुळे दोन झिरो कटून घे, सहाशे पंचवीस वर्ग म्हणून काढलं तर या गणिताचं उत्तर किती आलं आहे? पंचवीस.
तर या अशा टाईपचे उत्तर काढायचं असेल तर आपल्याला याचं उत्तर काय आलं आहे पंचवीस. म्हणजे सांगण्याचं आहे कोणतेही कोणतेही गणित शिकताना आपल्याला सोप्याकडून कठीणाकडे जायचं आहे. जर आपल्याला सोपा भाग आला तर कठीण म्हणजे कठीणाचे गणित सोडणार आहे. याच लेवलचं क्वेश्चन आहे, फक्त गणित तुम्हाला फिरवले जाते, त्या टाईपचे आपल्याला क्वेश्चन घ्यायचं. अशा पद्धतीने नियम घेतलेला आहे. तर पहिला घेतला होता आपण त्याला काय टक्केवारीत काढायचा, दुसरा काय चारशेचा गुणाकार, तिसरा या संख्येवर घेतलेला आहे. त्या टाईपचा आपल्याला चौथा नियम घ्यायचा आहे. तर रूल्स चौथा मध्ये असं सांगितलेलं आहे. तर समजा एखाद्या समजा एखाद्या संख्येचा एखाद्या संख्येचा चौदा शेकडा म्हणजे एकशे शहाण्णव, तर ती संख्या कोणती, तर ती संख्या कोणती? याच याच्यावर डिपेंड आहे. पहिला जे नियम होता त्याच्यावर आहे, फक्त इथं अंक घेतले नंबर. आपल्याला त्याचं उत्तर काढताना समजा एखादी संख्या माहित नाही आपल्याला, एक्स घेतली, चौदा शेकडा म्हणजे चौदा भागिले किती घेतलेला आहे शंभर, बरोबर एकशे शहाण्णव. भागाकारचं जर गुणाकारामध्ये गेलं तर एक्स बरोबर काय आलं एकशे शहाण्णव गुणाकार शंभर, छेदस्थानी किती आलाय चौदा, चौदाचा वर किती एकशे शहाण्णव, तर एक्स बरोबर ती संख्या किती आहे चौदा आणि शंभरचा गुणाकार करा चौदाशे. त्याच पद्धतीने आपल्याला पुढचा जे क्वेश्चन आहे दोन नंबरचा, एखाद्या संख्येचा एखाद्या संख्येचा बारा शेकडा म्हणजे बारा शेकडा म्हणजे एखाद्या संख्येचा बारा शेकडा म्हणजे एकशे ब्याण्णव, तर ती संख्या कोणती, तर ती संख्या कोणती? तर याचं जर आपल्याला उत्तर काढायचं असेल तर संख्या माहीत नसल्यामुळे आपल्याला काय करायचं, एक संख्या घ्यायची, किंवा जमा जर असेल तर डायरेक्ट उत्तर येणार आहे. बारा शेकडा म्हणजे एकशे ब्याण्णव गुणाकार शंभर, छेदस्थानी किती करायचे बारा, तर बारा एक बारा, उरले किती एकोणीस बारा गेले सहा, बाराचे सहा पॉईंट किती आले बहात्तर, तर सोळा गुणाकार शंभर किती आला सोळाशे. म्हणजे डायरेक्ट त्याला जमते तर अशा पद्धतीने उत्तर काढता येणार आहे. तर याचं उत्तर किती आलं आहे सोळाशे आलेलं आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला तीन नंबरचा जे क्वेश्चन दिलेला आहे, समजा एखाद्या संख्येचा एखाद्या संख्येचा चोवीस शेकडा म्हणजे म्हणजे एकशे अडुसष्ट, तर ती संख्या कोणती, तर याचं जर उत्तर काढायचं असेल तर आपल्याला काय करायचं आहे, एखादी संख्या माहीत नाही म्हणजे एक्स घ्यायचं, चोवीस शेकडा म्हणजे चोवीस भागिले शंभर बरोबर किती आलं एकशे अडुसष्ट. तर आपल्याला याच्यामध्ये उत्तर काढताना काय करायचंय, एकशे अडुसष्ट आणि कशाचा शंभरचा गुणाकार करायचा. छेदस्थानी किती आलेला आहे, चोवीस आलेला आहे. चोवीसच्या एकशे अडुसष्ट किती पट आहे, सात पट आहे. सात आणि शंभरचा गुणाकार केला किती आलेला आहे, सातशे आले. अशा टाईपचे आपल्याला जर क्वेश्चन आले तरच तुम्हाला काय पुढचे डीपचे जे क्वेश्चन आहे ते येणार आहे. तर नियम चार मध्ये काय दिले तेच संख्या दिल्या, फक्त आपल्याला ते अंक बदलायचे होते. पुढचा जे प्रकार आहे पाच नंबरचा, दोन्ही साईडला जर शेकडेवारी जर नियम असेल नियम पाच मध्ये, तर समजा एखादे समजा आपल्याला एक्सचा बारा शेकडा बरोबर चौऱ्याऐंशीचा एकशे वीस शेकडा, तर एक्स बरोबर किती, असं जर क्वेश्चन दिला तर दोन्ही साईडला शेकडा शब्द दिला आणि चाची दिलेला आहे. तर इथे एक्सचा बारा शेकडा म्हणजे बारा भागिले शंभर, चौऱ्याऐंशीचा चा म्हणजे गुणाकार एकशे वीस भागिले काय आलेला आहे शंभर. दोन्ही साईडला डाव्या बाजूला उजवी बाजू शंभर असल्यामुळे कटून गेलं आहे. एक्स बरोबर चौऱ्याऐंशी गुणाकार एकशे वीस, चलपद एकत्र घ्यायचं संख्या, गुणाकाराचं बारा काय झालं भागाकार दिलाय, बाराचा एक पट बारा दहा आलेला आहे. तर एक्स बरोबर काय आलंय चौऱ्याऐंशी आणि दहाचा गुणाकार केला, उत्तर किती आलं आठशे चाळीस आलं. त्याच पद्धतीने आपल्याला पुढचा जे आहे दोन नंबर, याच लेवलला दोन्ही साईडला शेकडेवारी असला तर फक्त अंक संख्येचा विचार होणार आहे. त्यानंतर दोन नंबर, समजा एक्सचा चोवीस टक्के बरोबर एकशे चौवेचाळीसचा बारा शेकडा, तर एक्स बरोबर किती. तर अशी जर गणित घेतले आपण तर साधेच क्वेश्चन आहे, त्याच लेवलला शेकडा असल्यामुळे लिहायची गरज नाही. ज्याला जमतंय त्याला डायरेक्ट काय करायचं आहे, एकशे चौवेचाळीस गुणाकार किती आहे बारा, छेदस्थानी चोवीस काढले किती संख्या येणार आहे, बाराचे चोवीस किती पट आहे दोन पट, दोन हजार एकशे चौवेचाळीसला भागलं तर बहात्तर, तर एक्सची किंमत किती आली आहे बहात्तर आली. तर असे जे होते नियम तर हे साधे करून आता थोडे याच्यामध्ये डीपचे मध्ये जायचे. आतापर्यंत जे घेतले होते आपण फक्त संख्येच्या संदर्भात घेतलेले आहे. इथून जे गणित जे आपल्याला होणार आहेत नियम ते आपल्याला कशाच्या संदर्भात होणार आहे तर शाब्दिक उदाहरण आहे त्या टाईपचे आपल्याला घ्यायचे. तर सर्वात महत्वाचे आहेत आता नियम प्रकार सहा. समजा आता आपल्याला उदाहरण जर विचारला ए चा पगार ए चा पगार बी च्या पगारापेक्षा बी च्या पगारापेक्षा पंचवीस टक्क्याने जास्त आहे.
तर बी चा पगार ए च्या पगारापेक्षा कितीने कमी आहे? आता या उलट दुसरं गणित घेतलं आपण, समजा आपल्याला याच्यामध्ये ए चा पहिला आहे, दुसरं उदाहरण समजा ए चा पगार बी च्या पगारापेक्षा दहा टक्क्याने कमी आहे, दहा टक्क्याने कमी आहे, तर बी चा पगार ए च्या पगारापेक्षा कितीने जास्त आहे? कितीने जास्त आहे? आता या दोन्ही गणिताचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये फक्त फिरविलेला शब्द आहे. आता ज्याला समजलं की डायरेक्ट त्याला उत्तर येणार आहे. आता पहिला क्वेश्चन काय दिलेला आहे? ए चा पगार बी च्या पगारापेक्षा पंचवीस टक्क्याने जास्त आहे, तर बी चा पगार ए च्या पगारापेक्षा कितीने कमी आहे? तर आपल्याला ए जर असेल पहिला शब्द कितीने जास्त असा शब्द दिला तर आपल्याला जास्त म्हणलं की छेदस्थानी प्लस करायचे. पहिला विचार जर केला एक्स गुणाकार वाय आणि एक्स अधिक वाय घ्यायचा. जर इथं आपल्याला कमी जर शब्द दिला तर इथं काय करायचं आपल्याला एक्स गुणाकार वाय छेदस्थानी एक्स वजा वाय घ्यायचं. आता याच्यामध्ये ए चा पगार माहित आहे का? शंभर ग्राह्य जर केला आपण शंभर गुणाकार कितीने वाढलेला आहे? पंचवीस ला. शंभर गुणाकार पंचवीस आणि छेदस्थानी किती येणार आहे? शंभर प्लस पंचवीस. तर याचा विचार जर केला आपण तर शंभर गुणाकार पंचवीस छेदस्थानी किती आला? एकशे पंचवीस. पंचवीसच्या पाच पट किती आला? एकशे पंचवीस. पाच ला जर शंभरला वाढलं तर वीस उत्तर आलं. मग याचं उत्तर काय आहे? वीस टक्क्याने कमी होणार. म्हणजे एका लाईन मध्ये जर फक्त जास्त कमी आणि कमी जर जास्त किंवा जर वरती असेल तर आपल्याला काय करायचं? प्लस करायचं या गणितात. आता दुसऱ्या गणितात जर विचार केला ए चा पगार बी च्या पगार दहा टक्क्याने कमी आहे, तर ग्राह्य किंमत किती आहे? शंभर गुणाकार किती केलेला? दहा. शंभर मायनस दहा, शंभर गुणाकार किती आला? दहा. छेदस्थानी किती आला? नव्वद. झिरो झिरो कटले तर शंभर छेदस्थानी नऊ म्हणजे तर या गणिताचं उत्तर एक तर पॉईंट मध्ये तरी येईल किंवा याला जर उत्तर काढलं तर अकराच्या नऊ पट नाही तर येईल. तर याचं उत्तर काय येईल? अकरा पूर्णांक एक छेदस्थानी नऊ ने जास्त आहे टक्केवारी. म्हणजे अशा पद्धतीनं जर पहिला शब्द जसा येईल त्या पद्धतीने गणित आपल्याला फिरले आणि त्या पद्धतीने आले तर आपल्या याच्यावर फक्त एक याच्यामध्ये आपल्याला काय होते कमी शब्द देतात, कमीमुळे काय होते किंवा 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 गट बी शब्द देतात. तर अशा टाईपचे तुम्हाला पेपरमध्ये क्वेश्चन त्या टाईपचे क्वेश्चन जर सोडले तर शंभर टक्के आपल्याला रिझल्ट आहे. अशा पद्धतीने शाब्दिक संदर्भात झालेला आहे. त्यानंतर पुढचा जे नियम आहे नियम सात मध्ये असं सांगितलेलं आहे, समजा आपल्याला एखादी ज्या वेळेस आता या या संख्या दिलेली आहे तर याच्यावर जर आपल्याला जर आपल्याला घट किंवा जर दोन्हीमध्ये एकामध्ये घट होत असेल आणि लाभ बी होतात. समजा एक एक वस्तू विकल्यानंतर एका विक्रेत्याला एका विक्रेत्याला एका विक्रेत्याला एका वस्तूवर दहा टक्के वाढीव रक्कम भेटली आहे, दहा टक्के वाढीव रक्कम भेटली आहे व दुसऱ्या व दुसऱ्या वस्तूवर दहा टक्के घट रक्कम भेटली आहे. तर या व्यवहारात शेकडा किती नफा तोटा होईल? तर भेटले आहे तर या व्यवहारात शेकडा तोटा किती होईल? केव्हाही जर दोन्ही किंमत असेल तर तोटा किती होईल? तर असे जर व्यवहार आले तर याच्यामध्ये केव्हाही घट होणार आहे. घट तर घट मध्ये येताना काय होते, घट बरोबर जेवढा विक्रेत्याला पहिल्यामध्ये वाढीव रक्कम नंतर घट आहे, दहा गुणाकार दहा भागिले शंभर, झिरो झिरो कटलं, झिरो झिरो कटलं, तर याच्यामध्ये एक टक्का घट होणार. जर दोन्हीमध्ये समान विक्रेता म्हणजे रक्कम जर असेल तर त्यावेळेस केव्हा याच्यामध्ये काय होते, घट होणार आहे. अशा टाईपचे जर दुसरे एखादे जर उदाहरण घेतलं आपण, फॉर एक्झाम्पल समजा एका विक्रेत्याने दोन वस्तू खरेदी केली आहे, दोन वस्तू खरेदी केली, एका वस्तूवर एका वस्तूवर त्याला दहा टक्के वाढ भेटली और दुसऱ्या व दुसऱ्या वस्तूवर दहा टक्के जरी वीस टक्के घेतलं तर आता दहा टक्केच्या संदर्भात आहे, तर दुसऱ्या वस्तूवर वीस टक्के घट भेटली. तर तर या व्यवहारात त्या विक्रेत्याला त्या विक्रेत्याला किती तोटा होईल, किती टक्के तो तोटा होईल, किती टक्के तोटा होईल. तर यावेळेस ज्यावेळेस दोन्ही वस्तूवर नफा आणि तोटा जर सारखाच असला, टक्केवारी जर काढायचा असेल तर केव्हा त्याला काय होते, तोटा होते. तर तो तोटा बरोबर काय होते, वीस गुणाकार वीस भागिले किती आलं शंभर, झिरो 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 कटलं तर या गणिताचं उत्तर किती आलं चार टक्के. म्हणजे सांगायचं जर एका एखादी वस्तू असेल तर एकावर घट आणि जर जर वाढीव रक्कम जर असेल तर तेव्हा केव्हा त्याच्यामध्ये घट होणार. हे सगळ्यात मेन महत्वाचा इम्पॉर्टंट आहे. म्हणजे prevention is better than cure, म्हणजे तलवारीपेक्षा पे पेन हे श्रेष्ठच असते आणि त्या पेनाच्या लिखण्यावर आपला रिझल्ट आहे. असा रिझल्ट आणण्यासाठी आपल्याला कष्ट केले पाहिजे, आपल्या कामामध्ये सातत्य असलं तर आपला रिझल्ट आहे. अशा पद्धतीने दुसरं म्हणजे या टाईपचे जे नियम आहे तर अशा लेवल नंबर नियम आठ. तर नियम आठ मध्ये असं सांगितलं, एखादी एका वर्तुळाची त्रिज्या दहा टक्क्याने वाढली तर क्षेत्रफळ किती टक्क्याने वाढेल. त्यानंतर दुसरा जर क्वेश्चन असेल याच्या या टाइम मध्ये थोडा फिरवतो, एका वर्तुळाची त्रिज्या दहा टक्क्याने वाढली व दहा टक्क्याने कमी केली तर क्षेत्रफळ किती टक्क्याने कमी होईल, किती टक्क्याने कमी होईल. आता या दोन्ही उदाहरणाचा विचार केला तर याच्यामध्ये एक कन्फ्युज करणारे क्वेश्चन आणि या टाईपचे उदाहरणे आहे. एका वर्तुळाची त्रिज्या आपल्याला दहा टक्क्याने वाढली तर क्षेत्रफळ किती टक्क्याने वाढेल म्हटलेलं आहे. तर आणि याच्यामध्ये दुसऱ्या उदाहरणात काय केलं, एका वर्तुळाची त्रिज्या दहा टक्क्याने कमी केली तर क्षेत्रफळ किती टक्क्याने कमी होईल. तर याच्यामध्ये एकच काम करायचं आपल्याला, तर याला फॉर्म्युला काय दोन आर प्लस आर वर्ग छेदस्थानी शंभर, आर म्हणजे तिची रेडियस राहते. तर याच्यामध्ये दोन ला दोन, रेडियस किती आलाय दहा, प्लस दहा गुणाकार दहा छेदस्थानी किती आलाय शंभर, झिरो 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 कटलेला आहे. दोन आणि दहाचा गुणाकार केला वीस, वीस मध्ये जर एक प्लस केला तर या गणिताचं उत्तर किती आहे एकवीस टक्के. आता सहजा तुम्ही पेपरमध्ये उत्तर काय लिहिता, समजा याच्या दोन आणि दहाचा गुणाकार करता वीस, एकचा विचारच करत नाही, वीस टक्के राहते आणि ते पहिलंच ऑप्शन राहते, त्याचं उत्तर आपल्याला इथे किती येणार आहे तर एकवीस टक्के येणार आहे. त्याच पद्धतीने दुसऱ्या गणितामध्ये घट दिलेला आहे, हेच फॉर्म्युला फक्त मायनस मध्ये यायचं आहे. एका वर्तुळाची त्रिज्या दहा टक्क्याने कमी केलं तर क्षेत्रफळ कितीने कमी होईल? तर याच्यामध्ये दोन आर मायनस आर वर्ग भागिले शंभर आला. दोन ला दोन आर किती आहे? दहा मायनस दहा गुणाकार दहा भागिले किती आला? शंभर. झिरो झिरो कटलेला आहे, झिरो झिरो कटलेला आहे. दोन आणि दहाचा गुणाकार किती आला? वीस. इथं काही नाही म्हणजे एक ने एकला गुणाकार केला एक, तर वीस मधून एक गेलं, उत्तर किती आलं आहे? त्याचं उत्तर आलेलं आहे एकोणीस टक्के. जर घट जर कमी जर म्हणलं तर मायनस करायच्या फॉर्म्युल्यामध्ये, आणि जर वाढ असेल तर काय करायचं? प्लस करायचं. जर हे जर गणित आपल्याला पॉईंट मध्ये विचारलं त्याचे उत्तर काय येते? समजा तीन नंबरचा, एका वर्तुळाची त्रिज्या एका वर्तुळाची त्रिज्या त्रिज्या पंचवीस टक्क्याने वाढली तर क्षेत्रफळ किती टक्क्याने वाढेल? वाढले तर क्षेत्रफळ किती टक्क्याने वाढेल? किती टक्क्याने वाढेल? तर याच्यामध्ये तेच आहे फॉर्म्युला, फक्त दोन आर प्लस आर वर्ग छेदस्थानी काय आला? शंभर. दोन ला दोन आर किती याच्यामध्ये? पंचवीस प्लस वर्ग असल्यामुळे ते काय करायचे? पंचवीस गुणाकार पंचवीस भागिले किती आलेलं आहे? शंभर आलेलं आहे. तर इथे दोन गुणाकार पंचवीस किती आलेला आहे? पन्नास. तर पन्नास आल्यानंतर पंचवीस गुणाकार पंचवीस सहाशे पंचवीस, छेदस्थानी किती आलेलं आहे? शंभर. तर एकच्या पुढे झिरो किती आहे? दोन. मग दोन अंकावर दशांश टाकायचं आहे. तर पन्नास प्लस सहा पॉईंट पंचवीस करायचं आहे. तर या गणिताचं उत्तर किती आलं आहे? छप्पन पॉईंट पंचवीस शेकडा. म्हणजे टक्केवारी जरी असेल तर काय करायचं याच्यामध्ये पॉईंट द्यायचा आहे, पॉईंट आला की छप्पन पॉईंट त्याचं उत्तर आलं आहे. तर त्यानंतर पुढचं जे आहे त्याच्यामध्ये जर घट जर दिली तर काय करायचं? तर एका वर्तुळाची त्रिज्या एका वर्तुळाची त्रिज्या पंचवीस टक्क्याने कमी केली तर तर क्षेत्रफळ किती टक्क्याने कमी होईल? क्षेत्रफळ किती टक्क्याने कमी होईल? तर याचा जर आपण विचार केला आपण तर याच्यामध्ये काय करायचं? तेच फॉर्म्युला घ्यायचा आहे, फक्त इथे काय करायचं? मायनस. तर इथे दोन आर मायनस आर वर्ग भागिले काय आलं? शंभर. दोन ला दोन गुणाकार पंचवीस मायनस पंचवीस गुणाकार पंचवीस भागिले किती आलं आहे? शंभर. तर याच्यामध्ये दोन आणि पंचवीसचा गुणाकार केला किती आला आहे? पन्नास. तर पंचवीसचा वर्ग किती आहे? सहाशे पंचवीस, छेदस्थानी किती आलं? शंभर. तर एकच्या पुढे झिरो किती आहे? दोन असल्यामुळे दशांश दोन अंकावर द्यायचं आहे. तर पन्नास मधून सहा पॉईंट पंचवीस मायनस करा, तर याचं उत्तर किती येणार आहे? त्रेपन्न पॉईंट पंच्याहत्तर येणार.
तर याचं उत्तर किती येणार आहे? त्रेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर. म्हणजे पन्नासच्या नंतर कमीच येणार आहे संख्या. तर या गणिताचं उत्तर किती येणार आहे? त्रेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर. म्हणजे अशा पद्धतीने कमी केले आणि जर वा घट केले, वाढ झाली तर याच्यामध्ये आपल्याला उत्तर काय येणार आहे? जर वाढ झाली तर प्लसमध्ये संख्या वाढणार आहे, घटमध्ये काय होणार आहे? कमी होणार आहे. तर आतापर्यंत जे आपण शेकडेवारीच्या संदर्भात जेवढे सात ते आठ नियम घेतलेले आहेत ते एकदम सिंपल घेतलेले आहेत. याच्यावरले जे राहिलेले जे प्रकार आहेत तर येणाऱ्या क्लासमध्ये घ्यायचे आहे. म्हणजे सांगण्याचा हेतू एकच आहे, जेवढे कष्ट करायचे तेवढंच, आणि आपल्या कामामध्ये सातत्य राहिले तरच आपला रिझल्ट येणार आहे. कष्ट करण्याची प्रवृत्ती, कष्टाने हाल होते पण हाल होणार नाही, कष्टाने झिजलंच पाहिजे तेव्हाच आपला रिझल्ट येणार आहे. भरती तर आज ना उद्या होणारच आहे, पण त्या वेळेचं जर अचूक जर ठेवले तर आपल्या शंभर टक्के रिझल्ट आहे. तर येणारा भाग जे आहे ते आपल्याला जेवढे आठ प्रकार झालेले आहेत तर ते आठच्या प्रकारामध्ये झाले, त्याचे येणारे जे राहिलेले चार पाच प्रकार आहेत तर पुढल्या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. तोपर्यंत नमस्कार.